जैन आणि बौद्ध धर्माची उत्पत्ती कोणत्या कारणांमुळे झाली याची माहिती आपण मागील भागात घेतलेली आहे. आजच्या भागात आपण जैन धर्माबद्दल सविस्तर माहिती घेऊया. जैन धर्माच्या अनुयायांना जैनाच म्हटलं जातं. जैन धर्माच्या अनुयायांच्या मानण्यानुसार भगवान महावीर हे उच्च धर्मगुरू आहेत. जैन धर्मात धर्मगुरूंना तीर्थंकर म्हटलं जातं. मोक्षप्राप्तीचा मार्ग दाखवणाऱ्याला मुख्यतः तीर्थंकर म्हणतात. जैन धर्माच्या माहितीनुसार भगवान महावीर हे चोवीसावे तीर्थंकर आहेत. याचा अर्थ म्हणजे भगवान महावीरांच्या आधी तेवीस तीर्थंकर होऊन गेले आहेत. या चोवीस तीर्थंकरांमधले पहिले तीर्थंकर होते भगवान ऋषभनाथ, तर अखेरचे म्हणजे चोवीसावे तीर्थंकर आहेत भगवान महावीर. आता या व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाचे तीर्थंकर आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. यामध्ये अजितदेव हे दुसरे तीर्थंकर आहेत, बावीसावे तीर्थंकर नेमी आणि भगवान महावीरांच्या आधीचे तीर्थंकर भगवान पार्श्वनाथ म्हणजे तेविसावे तीर्थंकर भगवान पार्श्वनाथ. यामधल्या ऋषभनाथ, अजितदेव आणि निमी या तीर्थंकरांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये सुद्धा आढळतो. ऋषभनाथ, पार्श्वनाथ आणि भगवान महावीर यांच्या जन्मस्थानांबद्दल माहिती घेणे परीक्षेच्या दृष्टीने अतिमहत्त्वाचे आहे. ऋषभनाथ यांचा जन्म अयोध्येमध्ये झाला. पार्श्वनाथ यांचा संबंध बनारसशी आहे, म्हणजे पार्श्वनाथ यांचा जन्म बनारसमध्ये झाला. भगवान पार्श्वनाथ यांचा जन्म श्रीमंत परिवारामध्ये झाला होता, पण यांनी सर्व गोष्टीचा त्याग करण्याचा निर्णय घेऊन तपस्वी जीवन जगण्यास सुरुवात केली. आजच्या काळात जैन धर्माबाबतीत जैन धर्माच्या शिकवणीची प्राचीन माहिती मिळते ती पार्श्वनाथ यांच्या मार्फतच देण्यात आलेली आहे. आता जर भगवान महावीर यांचा विचार केला तर यांचा जन्म कुंडलग्राम या ठिकाणी झाला होता. उत्तर बिहारमध्ये एक जिल्हा आहे वैशाली, या जिल्ह्यात कुंडलग्राम हे ठिकाण आहे. आता भगवान महावीर यांच्याबद्दल अधिक माहिती घेऊया. यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे चाळीसमध्ये झाला. जन्माच्या वेळी यांचे नाव होते वर्धमान. यांच्या वडिलांचे नाव होते सिद्धार्थ. सिद्धार्थ हे जनत्रिका कुळाचे मुख्य होते. जनत्रिका हे एक मुख्य क्षत्रिय कुळ होते. वर्धमान यांच्या आईचे नाव होते त्रिशला. त्रिशला या लिच्छवी कुळाच्या प्रमुख असलेल्या चेतक यांच्या बहीण होत्या. मिथिला भागात या कुळाचे नियंत्रण होते. बिहार राज्याचा काही भाग आणि नेपाळचा थोडा इलाखा मिळून मिथिला प्रांत अस्तित्वात होता. चेतकाच्या मुलीचा विवाह बिंबिसारसोबत झाला होता. बिंबिसार हा मगधचा राजा होता. बिंबिसार याने मगध साम्राज्याला प्रचंड वेगाने विस्तार करण्यास सुरुवात केली होती. आता या सर्व चर्चेवरून आपल्याला समजलं की भगवान महावीर यांच्या परिवाराचा संबंध मगधच्या राजघराण्याशी होते. आता हे सिद्धार्थ आणि चेतक हे जनत्रिका आणि लिच्छवी कुळाचे प्रमुख आहेत. हे काही राजा नव्हते, हे एका जमातीचे प्रतिनिधित्व करायचे, म्हणजे हे एका गणाचे प्रमुख होते. मगधचा राजा आणि हे गणाचे प्रमुख यांच्यात बराच मोठा फरक होता. यामुळे वर्धमान यांच्या परिवाराचा संबंध राजघराण्याशी कसा होता हे स्पष्ट करणं महत्त्वाचं आहे. आता भगवान महावीर म्हणजे वर्धमान यांच्या सुरुवातीच्या जीवनाबद्दल जाणून घेऊया. इसवी सन पूर्व पाचशे दहा या काळात वर्धमान यांनी सर्व गोष्टींचा त्याग करून तपस्वी जीवनाचा प्रवास सुरू केला. वर्धमान महावीर यांचा विवाहसुद्धा झाला होता.
यांच्या पत्नीचे नाव होते यशोदा. यांना एक मुलगीसुद्धा होती, तिचे नाव होते अंजा. इसवी सन पूर्व पाचशे दहामध्ये यांनी तपस्वी जीवनाचा स्वीकार केला. या काळापासून इसवी सन पूर्व चारशे अठ्ठ्याण्णवपर्यंत यांनी ध्यान साधना केली. सामाजिक जीवनापासून वर्धमान महावीर बारा वर्षे दूर राहिले होते. बऱ्याच संकटांना तोंड देत यांनी ज्ञानप्राप्तीचा पहिला टप्पा पूर्ण केला आणि या टप्प्याला जैन धर्मामध्ये केवल्य म्हटलं जातं. साल वृक्षाच्या खाली ध्यान करताना भगवान महावीर यांना ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीनंतर यांचे बरेच अनुयायी बनले. यांच्या अनुयायांना निर्ग्रंथीच म्हटलं गेलं. आता निर्ग्रंथीच म्हणजे काय, तर जे लोक कोणत्याही नातेसंबंधामध्ये अडकून राहिले नाहीत असे लोक. आणि पुढे जाऊन याच लोकांना जैनाच म्हटलं गेलं. आता आपण यांना जैनसुद्धा म्हणतो. जेव्हा वर्धमान यांना ज्ञानप्राप्ती झाली तेव्हापासूनच यांना भगवान महावीर या नावाने ओळखण्यास सुरुवात झाली. याशिवाय यांना इतर काही नावाने सुद्धा ओळखलं जातं, जसं की जितेंद्रिय आणि निर्ग्रंथा. ज्याने आपल्या सर्व इंद्रियांवर विजय मिळवला आहे असा म्हणजे जितेंद्रिय, आणि कोणत्याही नातेसंबंधात न अडकलेला मनुष्य म्हणजे निर्ग्रंथा. याशिवाय यांना जिना, जे I N A म्हणजे विजय मिळवणारा या नावाने देखील ओळखलं जातं. ज्ञानप्राप्तीनंतर जवळजवळ तीस वर्षे यांनी जैन धर्माचा प्रचार केला. बघता बघता जैन धर्म बराच लोकप्रिय झाला. भगवान महावीर हे क्षत्रिय होते. यांचे संबंध राजघराण्याशी होते आणि अशा काही कारणामुळे जैन धर्माला अधिक लोकप्रियता मिळाली. यामुळे बऱ्याच प्रांतातील सम्राटांनी महावीरांना संरक्षणही दिलं, विविध प्रकारे मदतही केली. तीस वर्षाच्या कार्यकाळानंतर इसवी सन पूर्व चारशे अडुसष्टमध्ये वयाच्या बहात्तराव्या वर्षी भगवान महावीरांचे निधन झाले. आता आपल्याला भगवान महावीरांच्या संबंधी असलेल्या मुख्य ठिकाणांची माहिती असणे आवश्यक आहे. सुरुवातीला आपण बघितलेलं आहे की इसवी सन पूर्व पाचशे चाळीसमध्ये महावीरांचा जन्म उत्तर बिहारमधल्या कुंडलग्राम येथे झाला. यानंतर इसवी सन पूर्व चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि हे ठिकाण होते जिरंबिका ग्राम. जिरंबिका ग्राम हे ठिकाण रिजुपलिका नदीच्या किनाऱ्यावर स्थित आहे, म्हणजे आजच्या झारखंड राज्यामध्ये याचे स्थान आहे. तर इसवी सन पूर्व चारशे अडुसष्टमध्ये यांचा मृत्यू पावापुरी या ठिकाणी झाला. पावापुरी हे ठिकाण राजगिरा बिहारमध्ये स्थित आहे. तर या भागात आपण भगवान महावीरांच्या जीवनाबद्दल थोडक्यात माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.